नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आज आपण आता आहे हिवाळा आणि साऊथमधील प्रसिद्ध रेसिपी पोंगल. आपल्याकडे धुंदूर मासामध्ये जी खिचडी बनवतात स्वादिष्ट आणि आरोग्यासाठी एकदम चांगली, तशीच साऊथमध्ये पोंगल ही रेसिपी बनवतात आणि ती पण अशीच हेल्दी आणि रेसिपी आणि आपल्या आरोग्यासाठी एकदम छान आहे. फक्त थोडा फरक आहे आपल्या धुंदूर मासातील खिचडीमध्ये आणि पोंगलमध्ये. तो काय ते तुम्हाला बघायला मिळेलच व्हिडिओमध्ये. आपण खिचडी पण टाकलेली आहे आपल्या चॅनलवरती आणि आता पोंगल पण टाकूया. इंद्रायणी स्वादिष्ट तांदूळ आणि आपली मुगाची डाळ, त्याच्यामध्ये काजू, जिरं, तूप, गावरान घी आणि संपूर्ण साहित्य इतकं छान टेस्टी आणि तो पूर्ण संपूर्ण तयार झाल्यानंतर एवढा चवदार म्हणतो आणि एवढा पौष्टिक. आणि आता हिवाळा आहे, गरमागरम पोंगल खाण्याचा आस्वाद काही वेगळाच असतो. एकदा अवश्य ही रेसिपी बघाच आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. चला तर मग पोंगलसाठी मी अर्धी वाटी काजू घेतले, 2 इंच आलं घेतलं बारीक चॉप करून, 4 वेलची, एक छान असा मोठा चमचा मिरे घेतले. मिरे भरपूर लागतात त्याला, पोंगल स्पेशालिटी म्हणजे मिरे. आणि एक अर्धा चमचा मोहरी, कढीपत्त्याची 10-12 पानं, एक मोठा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, हिंग, हळद आणि तूप. पण इंद्रायणी तुकडा घेतला मी, याचा खूप छान लागतो हा पोंगल. आणि 2 वाटी इंद्रायणी तुकडा, इंद्रायणीचा तुकडा राईस आणि 1 वाटी मुगाची डाळ साल काढलेली. एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला पोंगलसाठी लागेल. आपण छान ते 3 पाण्याने धुवून घेतलं डाळ आणि तांदूळ, मुगाची डाळ आणि इंद्रायणीची तुकडा, आणि त्याच्यामध्ये टिबल पाणी टाकलं 3 पट. आणि आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि मिरे टाकूया. मिरे आपल्याला शिजवताना टाकायचे आहेत. आपल्याला भरपूर सारे मिरे टाकायचे आहेत. मिरे हे खूप मेन आहे याच्यामधले. आणि 4 हिरव्या वेलच्या टाकायच्या आहेत आणि 1 चमचा तूप टाकायचा आहे. भरपूर भरलेला चमचा भर तूप, तूप भरपूर लागतं या रेसिपीला. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पोंगल म्हटलं म्हणजे तूप आणि मिरे ह्या दोन गोष्टी एकदम मेन आहे त्याच्या. आता आपण मिक्स करून घेतलं. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि याच्या कमी गॅसवरती 3 शिट्ट्या होऊ देऊया. एकदम मऊ शिजवून घ्यायची आहे आपल्याला खिचडी. आपल्याला 2 इंच आपण बारीक चॉप करून घेतलेलं आहे आलं, हे टाकायचं राहिलं होतं आपलं, स्किप झालं होतं, हे पण टाकून घेऊया आणि एकदा आणखी मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून घेऊया आणि कमी गॅसवरती 3 शिट्ट्या काढूया.
आता आपण कुकर आपला थंड झाला, आता उघडून बघूया आपण आपली खिचडी कशी झाली ती. बघा अशी झाली. आता आपण याच्यामध्ये उकडीचं गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी, ते उकडीचं पाणी टाकूया, कारण आधी जर पाणी जास्त झालं तर ते बाहेर पडू शकते कुकरच्या, त्याच्यामुळे नंतर उकडीचं पाणी आधी करूनच ठेवायचं कुकर उघडायच्या आधी, आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. आणि मग आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि लागलं तर आणखी टाकायचं, कारण हा पोंगल हा पातळच असतो. छान एकदम खूपच पौष्टिक रेसिपी आहे ही पोंगल रेसिपी. मूग डाळ, तांदूळ आणि छान तडका, मिरे, आलं हे आपल्या आरोग्यासाठी सगळ्या पौष्टिक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि एकदम गावरान घी, गावरान तूप, त्याच्यामुळे खूपच आपल्या आरोग्यासाठी उपयोगी असणाऱ्या साहित्य आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे पोंगल कसा हिवाळ्यामध्ये बनवून खायलाच पाहिजे. आता मी ही बघा असं एवढं पातळ पाहिजे ही खिचडी, खूप छान अशीच असते ही पोंगल. आता मी याला आणखी थोडं याच्यामध्ये पाणी टाकते आणि याला एक उकडी काढते आणि तोपर्यंत आपण तडका बनवून घेऊया आपला पोंगलचा. आता मी कढई गरम करायला ठेवली, आपल्याला खिचडीवरती तडका करायचा आहे. भरपूर तूप वापरायचं आहे, कारण ही पौष्टिक तुपामुळेच होते ही रेसिपी. आपण शिजवताना पण 2 चमचे तूप घातला आणि आता पण 2 चमचे. आता तूप छान गरम होऊ द्या आणि नंतर आपण तडका बनवूया. हे बघा आता आपलं गरम झालं तूप छान. आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकली.
पाहिजे म्हणतात ना काही.
मोहरी छान तडतडली. आता आपण जिरं टाकूया. आता आपण जिरं पण फुललं आपलं, जिरं भरपूर टाकायचं. आणि आता हिंग, हिंग पण भरपूर टाकायचा. आता आपले लाल मिरचीचे तुकडे, लाल मिरचीचे तुकडे पण छान होऊ द्यायचे. आणि आता आपल्याला भरपूर सारे काजू, काजू तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ज्यांच्या घरात छोटे मुलं असले त्यांना भरपूर चालतात काजू, कारण छोट्या मुलांना काजू आवडतात. आता बघा काजू थोडे लालसर रंगावर झाले. आता मी शेवटी कढीपत्ता टाकते आणि आता गॅस बंद करते. आणि आता हा तडका आपण आपल्या या खिचडीवरती टाकूया.
आणि बघा, गॅस मी चालू करते, थोडं मिक्स करेपर्यंत फक्त. आणि आता मिक्स करून घेते. बघा किती छान आपला एकदम टेस्टी पोंगल तयार. आपल्या साऊथमध्ये याला पोंगल म्हणतात आणि आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये धुंदूर मासाची खिचडी म्हणतात. त्याच्यामध्ये चेंज फक्त एवढा आहे की आपल्याकडे मिरी नाही टाकत आणि याच्यामध्ये मिरी टाकतात आणि काजू टाकतात. थोडा चेंज आहे, पण पौष्टिकता सारखीच आहे. झाला आपला पोंगल रेडी. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढूया. आपण आता आपला पोंगल सर्विंग बाउलमध्ये काढूया. वाव, बढिया, खूप छान सुगंध येत आहे सर्व करताना आणि टेस्टी तर अफलातून असतो. बघा कसा एकदम यमी दिसत आहे. बघा, झाली आपली पोंगल रेसिपी तयार. एकदम स्वादिष्ट आहे ही रेसिपी आणि करायला एकदम सोपी आणि झटपट. आता आहे हिवाळा, थंडीमध्ये गरमागरम पोंगल खाण्याचा मजा खूप वेगळीच असते. आणि संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर अवश्य पोंगल बनवा आणि मनसोक्त ताव मारा पोंगलवरती. एकदम मजा येईल तुम्हाला. एकदा अवश्य करून बघा आणि माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली का ते मला कॉमेंटद्वारे जरूर सांगा.